Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते संध्याकाळी 5 या वेळेत शिबिर करण्यात आले. या शिबिराचं आयोजन मस्तान ग्रुप शहादा आणि लाईफ केअर ऑप्टिकल यांनी केले. या शिबिरात तपासणीची फी केवळ 20 रुपये आणि डोळ्यांच्या चष्म्यांसाठी आणि औषधांसाठी 50% अनुदान होते, ज्यामुळे बरेच लोक शिबिरकडे आले आणि त्यांचे डोळे तपासले. अर्ध्या किंमतमध्ये त्यांचा चष्मा बनवण्याची त्यांना संधी घेतली. या दरम्यान प्रमुख अतिथी म्हणून शहादा शहराचे नामांकित डॉक्टर नियाज अन्सारी यांनी आपला मौल्यवान वेळ दिला. या शिबिरात त्यांनी भाग घेतला. दरवर्षी ईद मिलादुन्नबीच्या निमित्तानं काही ना काही कार्यक्रम मस्तान ग्रुप आयोजित करतात, तर यावर्षी डोळ्याची तपासणी व स्वस्त दरात चष्मे देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि हे खूप यशस्वी झाले, ज्यामध्ये सर्व धर्म आणि जातीच्या लोकांनी भाग घेत हे शिबिर खूप यशस्वी झाले. पुढच्या वर्षी सुद्धा याच प्रकारे नागरिकांसाठी लाभदायक व सुविधाजनक कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येईल अशी अपेक्षा करत नागरिक आनंदमय झाले व हा कार्यक्रम पूर्ण झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.